सुद्धा बदलली, सांगायची गरज नाही. मित्रांनो, आज ते लोक म्हणतात की आमदार पुन्हा एकदा त्याच आमदाराला संधी दिली कारण की आमदार खूप चांगला होता. आम्हाला कणभर शंका नाही की तो आमदार चांगला आहे, पण ते चांगलं राहणं म्हणून हे आमदाराचं काम नाही, तर आमच्या गोरगरीब जनतेचं, आमच्या तरुणांचं काम करणं, विकास करणं ते आमदाराचं काम आहे, त्यात तीन मात्र शंका नाही. आज प्रत्येक मुलाला ज्या वेळेला शाळेत ऍडमिशन मिळतं त्यावेळेला ते मूल त्यावेळेलाच पास होतं, ज्यावेळेला ते परीक्षा देत आहे त्या परीक्षेत त्यावेळेला अभ्यास करताय ते पास होतं. आज या आमदारांनी तीनदा मतं आपली मागितली, तिन्हींदा आपण मतं दिली, पण ते परीक्षेत त्यांच्या विकासाच्या परीक्षेत पास झाले का नाही आपण आपल्या मनाला विचारलं का नाही, विचार करा मित्रांनो. आज चौथ्यांदा ते आपल्याकडे ते मत मागायला आलेले आहेत आणि ते चौथ्यांदा मत मागताना आपल्याला विचार करायला लागणार आहे की आपल्याला कुठं ना कुठं तर गृहीत धरलं जात आहे का आपलं मत हे कुठं ना कुठं तरी आपल्या बाजू.